yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पांढरा शुभ्र बाराबंदी घालून सोलापूरकरांनी काढली सात नंदीध्वजांची मिरवणूक.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात सिद्धेश्वर यात्रेचा माहोल सुरू झाला आहे. आज सकाळी हिरेहब्बू यांच्या वाड्यातून वाजत गाजत सातही नंदीध्वजांच्या मिरवणुका निघाल्या. भगवे वस्त्र घालून आणि सिद्धरामेश्वराच्या हातातील योगदंड घेऊन यात्रेचे प्रमुख पुजारी हिरेहब्बू पुढे होते, तर त्यांच्या पाठीमागे योगदंडाचे प्रतीक असलेल्या सातही काठ्या होत्या. पांढरा शुभ्र असा बाराबंदी वेश परिधान करून सोलापुरातील हजारो भाविक या नंदीध्वज मिरवणुकीत सहभागी झाले. हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सकाळी नऊ वाजता मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी सातही नंदीध्वजांची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह विविध मानकरी तसेच यात्रेतील प्रमुख सहभागी झाले होते. हिरेहब्बू वाड्यातून हे सातही नंदीध्वज दाते गणपती, दत्त चौक, माणिक चौक, विजापूर वेसमार्गे सिद्धेश्वर देवस्थानमध्ये आणण्यात आले. सिद्धेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांना आज या सात नंदीध्वजाच्या साक्षीने आणि मिरवणुकीने तेलाभिषेक करण्यात येणार आहे. अडुसष्ट लिंगांची प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे एकवीस किलोमीटरचे अंतर पायी चालण्यासाठी हजारो सोलापूरकर सहभागी झाले आहेत. तर उद्या दुपारी सिद्धेश्वर मंदिरासमोर यात्रेतील प्रमुख असा अक्षता सोहळा संपन्न होणार आहे. उद्या सोलापुरात होणाऱ्या सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळ्यासाठी संस्कार भारती नंदीध्वजाच्या मार्गावर एक हजार किलो रंग आणि पन्नास किलो रांगोळीच्या पायघड्या घालणार. Solapur शहरातील चारशे तेवीस हॉस्पिटलची तपासणी करण्यासाठी नऊ पथकांची करण्यात आली नियुक्ती. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले म्हणाल्या, उजनी धरण येथे उभारण्यात येत असलेल्या जॅकवेलचे काम वीस जानेवारीपर्यंत पूर्ण करून फेब्रुवारी अखेर समांतर जलवाहिनी कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट. Solapur जिल्हा परिषदेला केंद्र सरकारकडून वित्त आयोगाच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात मिळाले सातशे त्रेसष्ट कोटी रुपयांचे अनुदान. Solapur शहर राज्यातील शेतकऱ्यांना वाल्मिक कराड यांनी अकरा कोटींचा गंडा घातल्याचा पंढरपूरचे शेतकरी दिलीप नागणे यांचा आरोप.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Mallappa Dhanshetti, Shri Kisan Sarda, Jagannath Shinde, Kurban Hussain या सोलापूरच्या चार हुतात्म्यांना आज स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या तारखांमुळे आता सात जानेवारीपासून सुरू होणार युपीएससी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या मुलाखती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत मौन, मात्र पंकजा मुंडे म्हणाल्या, आमदार सुरेश धस बीड जिल्ह्याची बदनामी करत आहेत. पाच दिवसात अमेरिकेतील लॉस एंजेलिस शहरानजीक असलेल्या जंगलाच्या आगीत तब्बल बारा हजार घरे झाली भस्मसात, दीड लाख नागरिकांचे करण्यात आले स्थलांतर. सुरेश धस यांनी केला नवा आरोप, म्हणाले धनंजय मुंडे यांचा पाकिस्तानातून आलेल्या साठ कोटींच्या ड्रग्ज प्रकरणात हात. देवेंद्र फडणवीस म्हणाले, संजय राऊत हे रिकामटेकडेच, मात्र मी नाही. राष्ट्रमाता आणि राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सव दिनानिमित्त सिंदखेड राजा येथे जमले लाखो मराठा बांधव. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन. वीस दिवसात तेरा जनावरांवर हल्ला करून Solapur आणि धाराशिव जिल्ह्यात दहशत निर्माण करणाऱ्या वाघाला पकडण्यासाठी अखेर वन खात्याने दिली मंजुरी. दहा तज्ज्ञांची रॅपिड रिस्पॉन्स टीम सोलापुरात दाखल. वाघाला पकडून सह्याद्री व्याघ्र अभयारण्यात सोडणार. विधानसभा निवडणुकीत मतमोजणीवर आक्षेप घेणाऱ्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांचे निवडणूक आयुक्त उद्या पुण्यातील यशदामध्ये घेणार एक दिवसाचे प्रशिक्षण.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
विजांच्या कडकडाटासह राजस्थानमधील जोधपूर, जैसलमेर, अजमेर, बिकानेर आदी अनेक जिल्ह्यात झाला पाऊस, तर दिल्लीत धुक्याचे साम्राज्य. शिर्डीमध्ये भाजपचे आजपासून सुरू झाले एक दिवसीय अधिवेशन. केंद्रीय मंत्री अमित शहा, नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करणार. कराडमधील पाल येथे पार पडलेल्या खंडोबा म्हाळसा यांच्या विवाह सोहळ्यासाठी जमले होते लाखो भाविक. छत्रपती संभाजीनगरचे कलेक्टर दिलीप स्वामी म्हणाले, Solapur झेडपीत यशस्वी झालेले प्रोजेक्ट तिकडे राबवणे सुरू. पुणे येथे कृषी विभागात उपसंचालक पदावर असलेले संजय गुंजाळ अडीच लाखांची लाच घेताना अडकले अँटी करप्शनच्या जाळ्यात.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
छत्रपती संभाजीनगरातील एकवीस कोटी एकोणसाठ लाखांच्या क्रीडा संकुलातील घोटाळ्यात बँकेचे सचिन वाघमारे, बँकेचा लिपिक नितीन लाखोले आणि क्रीडा विभागाचे कारकून स्वप्नील तांगडे यांना ठोकल्या बेड्या. तुळजाभवानी देवीच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवात पारंपरिक जलयात्रा पडली पार. भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष होताच रवींद्र चव्हाण अनवाणी पायाने पोहोचले साई दरबारी. म्हणाले की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पूर्ण विश्वासाने माझ्यावर जबाबदारी सोपवली. भाजपच्या सर्व मंत्र्यांना एक दिवस खेड्यात मुक्काम करावा लागणार, चंद्रशेखर बावनकुळेंकडून नवा टास्क. वाल्मिक कराडच्या अडचणी वाढणार, धनंजय मुंडेही संशयाच्या भोवऱ्यात. हार्वेस्टिंग मशीन अनुदान फसवणूक प्रकरणी एकोणीस जणांचे तक्रारी अर्ज.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.